अंगठ्यामध्ये पेन होतं आणि ते अंगठ्याची वर्किंग होत नव्हती, मुवमेंट होत नव्हती आणि ढोपरामध्ये. तर मी तुमच्याकडे आलो, ते जळू लावल्यानंतर मला आता मुवमेंट करायला जमतं आहे. आता पेन कमी झालं आहे, अर्धा तास, अर्धा पाऊण तास झालं आहे. आता माझं मुवमेंट होते, दुखणं पण फार कमी झालेलं आहे.
पाय जवळ करून लांब करून बघा, गुडघा हा दुखून हलवताय का न दुखता हलवताय?
नाही, न दुखतं हलतंय.
आत्ता पेन अजिबात नाही?
नाही आहे.
सकाळी किती पेन होतं?
खूप होतं, म्हणजे खूप जवळ घेतो दुखत असायचं. आता हे जळू लावल्यापासून पेन कमी झालं.
व्हेरी गुड, छान. तुम्ही काय संदेश द्याल लोकांना?
ना, आयुर्वेदाकडेच लोकांचा कल असावा. ॲलोपॅथिकनी खूप दुष्परिणाम आहेत, त्याच्यामुळे आयुर्वेदाकडे रेफर करावं.
आणि इतक्या तत्काळ परिणाम बघायला मिळाला की नाही?
होय.
पेनकिलर घेतल्यावर सुद्धा काही अर्धा एक तास लागतो.
लोकांचा समज आहे की आयुर्वेदिक, होमिओपॅथिक खूप लेट थेरपी आहे, खूप उशिरा इफेक्ट होतो. पण मला चांगला अनुभव आहे की ॲलोपॅथिकच्या हिशोबाने सुद्धा होमिओपॅथिक किंवा आयुर्वेदिक हे खूप लवकर उपचार किंवा इफेक्ट देत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.